पोलीस असल्याची बतावणी करून वयोवृद्धाकडून सोने चोरी करणारा अबुलतीफ मुसा ईराणी वय वर्ष अठ्ठावीस, राहणार किर्लोस्करवाडी, तालुका पलूस यास शंभर फुटी रोड, चिन्मय पार्क, कुपवाड येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक लाख चारशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Lavate यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अबुलतीफ मुसा ईराणी हा शंभर फुटी रोड, चिन्मय पार्क, कुपवाड परिसरात चोरीचे दागिने विक्री करण्याकरिता येणार आहे. माहिती मिळताच पथकाने सापळा लावून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात रुमालात सोन्याची चेन आणि अंगठी गुंडाळलेली मिळून आली. सदर मिळालेल्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन विचारले असता त्याने एक महिन्यापूर्वी आरग, तालुका मिरज येथील रेल्वे स्टेशन रोडवर एका वयोवृद्ध इसमास पोलीस असल्याची बतावणी करून त्याच्या अंगावरील सोनेचे दागिने हातचलाखी करून काढून घेतले असल्याची कबुली दिली. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Biroba Narale, Sagar Lavate, Nagesh Kharat, Sandeep Gurav, Machhindra Barde, Amar Narale, Anil Kolekar, Sagar Tingre, Sandeep Nalawade, Uday Mali, police शिपाई विक्रम खोत यांनी केली आहे.